हा बाई फणसाचं झाड आहे, याला फणस लागल्यात आणि फणस बारीक बारीक कुजून गेलेत. सिद्धू आमचा ड्रॅगन काढायला लागला. अहो काही फणस आहे, फणस असं लागला, फुलं लागा लागायला लागल्यात भरपूर. तर ड्रॅगन एक पिकलाय, ड्रॅगन काढायचं आणि तो आप झाड आलं, ड्रॅगन एक पिकलंय, काढायला लागला, लाल झालाय. इकडे आहेत बारीक बारीक की कच्चेच आहेत. पिकलाय, पाऊस पण पडायला लागलाय बारीक बारीक.
दोन तीन फळ कुजून गेले.
कुजले आहेत,
होय.
कपडे भिजवू नकोस. हम्म, काटा असतात. लय मोठं झालंय ना,
होय. खालनं समजतच नाही ते.
कापते का नाही?
तयार आहे वाटते.
ये खाली घेऊन. इथं लिंबूचं झाड आहे, लिंबूचं झाड मोठं आलं. हम्म, मनी प्लांटचं झाड आहे. हे सिद्धून आणून लावलं, कशाचं आहे? काटाळीचं. पिकले ना हो?
होय. चला कापून खाऊया ड्रॅगन फळ. त्यापेक्षा सोलतो की ताडगी.
तसंच काप निघतंय की लगेच.
हा हा हा
मधनंच कापलं.
ड्रॅगन फळ.
बाबो, कसलं नटा लागलं.
पांढरं केवढं गोड लागत नाही, लाल लय गोड लागते.
खाऊ नको.
का?
होय.
हम्म.
गोड आहे.
आंबट गोड लाग.
हम्म.
आम्हाला माहिती आहे की.
भारी लागायले खरं. असलं भारी लागायले म्हणा.
काय करतोय काय माहिती.
हाय गोड,
आंबट आहे.
आंबट आहे. आणि एक दिवस ठेवलं की नाही गोड उतरते.
आंबट गोड लागायले, भारी लागायले.
हा, कव आणि कवळा आहे ते.
आपण आता लगेच झाडाचं काढून खालो ना. शिवे खायलेस काय? शिवे पण खायला आमच्या दोघा सारखं.
या म्हणलं खायला
खाल्ल्यानंतर गोड लागा.
मग.
तिकडे लय लांब.